दारू पिल्याने माणसाचं फक्तच दुःख कमी होतं का? तर नाही. दारू पिल्याने माणसाचं फक्त दुःख कमी होत नाही. आजचा हा विषय आहे, तर चला आपण हा व्हिडिओ पाहूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. अल्कोहोलच्या बाटलीवर चेतावणी छापावी अशी आमची एफ एस एस आयला मागणी आहे. Alcohol is injurious to your health. असो, आजचा व्हिडिओ मित्रांनो असा आहे की माझ्याकडं मध्यंतरी एक व्यक्ती आला होता, त्याचे कुटुंबीय त्याला घेऊन आले होते आणि त्याला प्रश्न विचारला की बाबा दारू का पितो, तर साधारण उत्तर मिळालं की दारू पिल्यामुळं माझं दुःख कमी होतं. आणि तर त्यामुळं आजचा विषय मी बोलत आहे की दारू पिल्याने फक्तच दुःख कमी होतं का? तर नाही. दारू पिल्यामुळं दुःख तर कमी होतंच, पण बरोबर मानवी चरित्र स्वभाव गुणसुद्धा कमी होतात. तसे मानवी चरित्र स्वभाव गुणांची यादी खूप मोठी आहे, पण त्यातला दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक क्षणी व्यक्ती व्यक्तीमध्ये व्यवहार करत असताना एक महत्त्वाचा चरित्र गुण असतो, तो म्हणजे समजूतदारपणा. आणि व्यसनामुळं किंवा मद्यपानामुळं व्यक्तीमधला समजूतदारपणाही दुःखासारखाच कमी होतो. किंबहुना दारूमुळं दुःख हे तात्पुरतं कमी होतं, कारण का ते भ्रामक असतं, अनेकदा ते भ्रामक असतं, तात्पुरतं कमी होतं. पण समजूतदारपणा ही जी ह्युमन बीइंग कॅरेक्टर स्ट्रेंथ आहे, प्रुडन्स, ती मात्र कायमसाठी कमी कमी होतच जाती आणि कमीच राहते. ह्या केसमध्ये घरच्यांचं म्हणणं होतं की हा समजूनच घेत नाही आणि ह्या व्यक्तीचं म्हणणं होतं की घरचे मला समजून घेत नाही. अर्थात हा प्रॉब्लेम इंटरपर्सनल होता. इंटरपर्सनल प्रॉब्लेममध्ये दोन्ही व्यक्तींनी समजून घ्यायची असते अडचण, पण ज्यावेळेस इंटरपर्सनल प्रॉब्लेममध्ये एक व्यक्ती मद्यपी असतो त्यावेळेस दोघंही समजून घेतील ही अपेक्षा मजबुरीत आपल्याला सोडावीच लागते. त्याचबरोबर हा व्यक्ती बौद्धिक खूप हुशार होता. बहुतांशी अनेक मद्यपी हुशार असतात, ज्याला आपण इंटेलिजन्स म्हणतो. अनेक मद्यपींचे सोशल इंटेलिजन्स स्ट्रॉंग असतात, अनेक मद्यपींचे नॅचरल इंटेलिजन्स पण चांगले असतात आणि अनेक मद्यपी हे तर सुपर इंटेलिजन्ससुद्धा असतात असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि माझ्यासमोर आलेला व्यक्ती इंटेलिजन्स असल्यामुळं त्यांनी मला बौद्धिक चर्चेमध्ये चितपट केलं. पण मला एक गोष्टीची जाणीव होती की याच्याकडं कुठलं इंटेलिजन्स असेल ते असेलच, कारण का दहा पंधरा वीस मिनिटाची ती चर्चा होती. पण एक महत्त्वाचं इंटेलिजन्स ह्याच्या चरित्रामध्ये नव्हतं.
आणि ते इंटेलिजन्स म्हणजे स्पिरिच्युअल इंटेलिजन्स, ज्याला आपण आध्यात्मिक बौद्धिक म्हणू. प्रियांनो, मद्यपींमध्ये आध्यात्मिक बौद्धांक कमी असतात पण बौद्धांक जास्त असतात. कारण का लबाडी करावी लागतं, पिलेलं झाकावं लागतं, खोट्या निमित्ताने घराबाहेर जावं लागतं. त्यामुळे ही आपण त्याला कॉमन सेन्स नाही म्हणू शकत, ही इंटेलिजन्स त्यांच्यामध्ये असतात, परंतु त्यांच्याकडं स्पिरिच्युअल इंटेलिजन्स हे नसतात. आणि स्पिरिच्युअल इंटेलिजन्स नसल्यामुळं त्यांच्याकडं प्रुडन्स नसती, त्यालाच आपण समजूतदारपणा म्हणू, समजून घेण्याची क्षमता म्हणू. मुळात ह्या व्यक्तींनी समजून घेतलं पाहिजे होतं की ह्याच्या मद्यपान थांबल्यानंतर कुटुंबातली समस्या सुटणार आहे, पण समजून घेण्याची क्षमता नसल्यामुळं त्यांच्या कुटुंबातला छोटा विषय हा खूप वाढला होता, किंबहुना घराचं विभाजन होण्यापर्यंत हा विषय आला होता. पण कुटुंबीय समजूतदार असल्यामुळं त्यांनी कुटुंबाचं विभाजन होण्यापूर्वी व्यसनमुक्तीवर उपचार करण्याचा पर्याय निवडला होता आणि त्या अनुषंगाने ते माझ्याकडं आले होते. बेसिकली समजूतदारपणा काय असतो हे आपण समजून घेऊया. समजूतदारपणा म्हणजे माघार घेणं, एखाद्या विषयामध्ये माघार घेणं, स्वतःची चूक कबूल करणं. जगातलं सर्वात मोठं श्रेष्ठ ज्ञान कुठलं असेल ते विश्वामध्ये किती ग्रह आहेत काय आहे ते नाही, तर एक स्पिरिच्युअल इंटेलिजन्सच्या दृष्टिकोनातून जगातलं सर्वात मोठं ज्ञान आहे की माझ्या चुका माझ्या लक्षात येणं. मद्यपीच्या बाबतीत हे कधीही घडत नाही, कारण का तो इंटेलिजन्स असतो पण त्याच्याकडं स्पिरिच्युअल इंटेलिजन्स नसतात. अनेकदा ज्यावेळेस आम्ही आमच्या चुका पदरामध्ये घेतो तर समस्या सुटण्याच्या मार्गावर किंबहुना पन्नास टक्के सुटलेली असते. आणि जर सगळं दुःखाचं वातावरण आहे मद्यपानामुळं, तर कुटुंबामधल्या प्रत्येक व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून पाहणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. कारण मित्रांनो, अनेक उदाहरणं आहेत, तो मोठा विषय होईल, परंतु तुम्ही कुठलीही महागातली कसलीही दारू प्या, पण ज्यावेळेस तुम्ही वॉशरूम बाथरूम वापरता त्याच्यानंतर जी कुटुंब घरामध्ये पसरणारी दुर्गंध असती ती कोणी समजून घ्यावी, पिणाऱ्यांनी का न पिणाऱ्यांनी? कारण का न पिणाऱ्यांना त्याचा त्रास होत असतो. म्हणून पिणाऱ्या व्यक्तींनी त्याच्या सगळ्या मद्यपानाच्या दृष्टिकोनातून थोडीशी सुरुवात, आणि मी बेसिकली रिकव्हरीच्या समुपदेशनामध्ये स्पिरिच्युअल इंटेलिजन्सवर जास्त भर देतो, जेणेकरून समस्या समजून घेण्याची पात्रता व्यसनी व्यक्तीमध्ये येते आणि मग समस्याचा मूळ काय आहे हे लक्षात आल्यानंतर त्याची सोडवणूक व्हायला सुरुवात होती.
आता स्पिरिच्युअल इंटेलिजन्स डॉक्टर काही प्रिस्क्राईब करत नाही, हे समुपदेशनाचे भाग आहेत. साधारण समजूतदारपणा तो असतोच, परंतु इंटेलिजन्समुळं तो समजूतदारपणा नाहीसा होतो. तर विषयाला तिथं मी तडा दिला ह्या विषयाला की फक्त समजून घे की तू दारू थांबवल्यानंतर तुझ्या घरातला प्रश्न मिटणार आहे. हे फक्त छोटीशी गोष्ट तू समजून घे. दारू सोडू नकोस. दारू सोडायचं आपण नंतर बघू, कारण दारू तुझं दुःख कमी करते पण तुझ्या कुटुंबियांचं दुःख वाढवते. हे तुझ्याकडं समजूतदारपणा नसल्यामुळं तू हे समजू शकत नाही, हे मी समजू शकतो, कारण का आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतोय. तर स्पिरिच्युअल इंटेलिजन्स याच्यावर माझं सध्या लेखन चालूच आहे, स्पेशली व्यसनी व्यक्तीसाठी. तर त्यातून ज्यावेळेस हे इंटेलिजन्स आमचे वाढतात, जे आम्हाला नाते टिकवण्यासाठी, नाते वाढवण्यासाठी, किंबहुना अनेकदा काही नाते टिकू शकत नाही तर आपल्या स्पिरिच्युअल इंटेलिजन्समुळं तर तेवढ्या सौम्यतेने सौम्यतेने वेदना दोन्ही बाजूला न होता आपण ते बंदही करू शकतो किंवा ते नाते थांबवूही शकतो. तर मित्रांनो, ह्युमन कॅरेक्टर स्ट्रेंथमध्ये स्पिरिच्युअल इंटेलिजन्ससुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत, हे माझ्या कामातून माझ्या निदर्शनास आलं आणि त्या व्यक्तीने कुठंतरी हे समजून घेतलं आणि मद्यमुक्तीचा त्याचा प्रवास सुरू झाला. तर नक्कीच मित्रांनो, दारू पिल्यामुळं फक्तच व्यक्तीचं दुःख कमी होत नाही, तर दुःखाबरोबर अनेक महत्त्वपूर्ण मानवी चरित्रातील स्वभाव गुणसुद्धा कमी होतात आणि त्यातला महत्त्वाचा प्रुडन्स. आणि प्रुडन्स नसल्यामुळं आपण आध्यात्मिक बौद्धांक व्यक्तीचे कमी होतात. तर नक्कीच हा संदेश माझा ह्या केसमधून तुम्हाला होता. धन्यवाद.